Good afternoon friends. सर्वांचं Shrirang Chavhan या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आपण दररोज कधी कधी एक दुसऱ्याला ओळखणे, एक दुसऱ्याला मारणे, एक दुसऱ्याला मदत करणे, एक दुसऱ्याचा तिरस्कार करणे, एक दुसऱ्याला मदत करणे अशा वेगवेगळ्या प्रकारची वाक्य आपण बोलत असतो. मग अशी वाक्य आपण जशी मराठीमध्ये बोलू शकतो, तर ही सर्व वाक्य इंग्रजीमध्ये बोलणे शक्य आहे का? इंग्रजीमध्ये आपण बोलू शकतो का? तर आपण 100% बोलू शकतो. कोणतंही मराठी वाक्याचं किंवा शब्दसमूहाचं इंग्रजीमध्ये रूपांतर करताना किंवा इंग्रजीमध्ये भाषांतर करताना आपल्याजवळ सर्वात मोठं शस्त्र पाहिजे. ते शस्त्र म्हणजे शब्दसंपदा. त्याला व्होकॅबलरी म्हणू शकतो आपण, त्याला ग्लॉसरी म्हणू शकतो. जेवढे जास्त शब्द आपल्याला माहीत असतील, लक्षात घ्या बरं का, जेवढे जास्त शब्द आपल्याला माहिती असतील तेवढ्या त्याच गतीने आपण अतिशय सुंदर इंग्रजी बोलू शकतो. मग आपल्याला शब्द माहीत असले पाहिजे. बघा, फळ्यावर मी काही वाक्य लिहिलेली आहेत. तर अशा प्रकारची वाक्य इंग्रजीमध्ये कशी करतात ते तुम्हाला मी शिकवणार आहे, सांगणार आहे, त्याबद्दल माहिती देणार आहे. लक्षपूर्वक बघा. एक दुसऱ्याला ओळखणे, एक दुसऱ्यावर प्रेम करणे, एक दुसऱ्याला मदत करणे, एक दुसऱ्याला आवडणे, एक दुसऱ्याचा तिरस्कार करणे, एक दुसऱ्याला मारणे आणि एक दुसऱ्याला शिकवणे. आपण म्हणतो ना, आम्ही एकमेकांना ओळखतो, बरोबर आहे की नाही? ते एक दुसऱ्याशी प्रेम करतात, ते एक दुसऱ्याला मदत करतात, ते एक दुसऱ्याशी भांडतात, अशी हजारो प्रकारची वाक्य आपण बोलत असतो, बरोबर आहे की नाही? बघा, एक दुसऱ्याला ओळखणे. आता या सर्व प्रकारच्या वाक्यांमध्ये शेवटचा शब्द अगोदर लिहायचे आपल्याला. इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट करत असताना शेवटच्या शब्दापासून सुरुवात करायची आहे. एक दुसऱ्याला ओळखणे. आता ओळखणे म्हणजे काय हो? Know, KNO know, KNOW know. ओळखणे म्हणजे काय? नो. मग आता नो एक दुसऱ्याला ओळखण्यासाठी काय दिलं आपण? नो. आणि एक दुसऱ्याला नो each other आणि full stop. Know each other, एक दुसऱ्याला ओळखणे. आता एक दुसऱ्यावर प्रेम करणे, शेवटचा शब्द घ्यायचा. मग शेवटचा शब्द काय आहे? प्रेम करणे. मग प्रेम करणे म्हणजे काय? लव. आणि एक दुसऱ्यावर म्हणजेच each other.
Full stop. Love each other. प्रेम करणे म्हणजे काय? Love each other, एक दुसऱ्यावर प्रेम करणे, राईट? एक दुसऱ्याला मदत करणे. शेवटचा शब्द काय? मदत करणे. मग याचं कसं येईल बघा, हेल्प आणि एक दुसऱ्याला each other, म्हणजे एक दुसऱ्याला मदत करणे. जसं आपण मराठीमध्ये म्हणतो ना, एक दुसऱ्याला मदत करणे, तर इंग्रजीमध्ये कसं म्हणू शकतो आपण? Help each other. मग मदत करणे म्हणजे काय? हेल्प आणि एक दुसऱ्याला each other, help each other, है ना? त्याच्यानंतर एक दुसऱ्याला आवडणे. मग आवडणे म्हणजे काय? Like each other, like each other, एक दुसऱ्याला आवडणे. एक दुसऱ्याचा तिरस्कार करणे. आता तिरस्कार करणे म्हणजे काय? हेट. आपण म्हणतो ना बऱ्याच वेळा, I hate you, hate. आणि एक दुसऱ्याला each other, hate each other, एक दुसऱ्याचा तिरस्कार करणे, राईट? त्याच्यानंतर एक दुसऱ्याला मारणे. आता मारणे म्हणजे काय? Beat, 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 beat each other, right? Beat each other, full stop. त्याच्यानंतर एक दुसऱ्याला शिकवणे, शिकविणे. मग शिकवणे म्हणजे काय? Teach each other. बघा, बोलताना किती व्यवस्थित बोलतो आपण. एक दुसऱ्याला ओळखणे, नो each other. इंग्रजीमध्ये कसं बोलायचं? एक दुसऱ्याला ओळखणे, नो each other. एक दुसऱ्यावर प्रेम करणे, लव each other. एक दुसऱ्याला मदत करणे, हेल्प each other. एक दुसऱ्याला आवडणे, लाईक each other. एक दुसऱ्याचा तिरस्कार करणे, हेट each other. एक दुसऱ्याला मारणे, बीट each other. आणि एक दुसऱ्याला शिकवणे, टीच each other. अरे, तू मला काय शिकवतो, मी तुला शिकवतो. तू माझा काय तिरस्कार करतो, I hate you, म्हणजे हेट each other. तू काय मला मदत करतो, मी देखील तुला मदत करू शकतो, हेल्प each other. तू काय माझ्यावर प्रेम करतो, मी देखील तुझ्यावर प्रेम करू शकतो, लव each other. तर by this way you can speak, by this way you can write. म्हणजे मराठीमध्ये कोणताही शब्दसमूह असेल किंवा मराठीमध्ये कोणत्याही प्रकारची वाक्य दिलेली असतील, त्या सर्व वाक्यांचं आपण इंग्रजी भाषेमध्ये ट्रान्सलेशन म्हणजे भाषांतर करू शकतो. हे भाषांतर मी करू शकतो, हे भाषांतर तुम्ही करू शकतात. जगातला कोणताही व्यक्ती हे भाषांतर करू शकतो. He or she must have the vast vocabulary. फक्त त्यांच्याकडे शब्द भरणा पाहिजे, हजारो शब्दांचे अर्थ त्यांना माहीत असले पाहिजे. आणि जेव्हा आपल्याला हजारो शब्दांचे अर्थ माहीत असतात, तेव्हा आपण इंग्रजी बोलू शकतो, तेव्हा आपण इंग्रजी लिहू शकतो, तेव्हा इंग्रजी आपण वाचू शकतो. पुन्हा मी मराठीतील वाक्य वाचत आहे. एक दुसऱ्याला ओळखणे, एक दुसऱ्यावर प्रेम करणे, एक दुसऱ्याला मदत करणे, एक दुसऱ्याला आवडणे, एक दुसऱ्याचा तिरस्कार करणे, एक दुसऱ्याला मारणे आणि एक दुसऱ्याला शिकवणे. इंग्रजीमध्ये हीच वाक्य आपण कशी बोलणार बघा. नो each other, एक दुसऱ्याला ओळखणे, एक दुसऱ्याला ओळखणे. लव each other, एक दुसऱ्यावर प्रेम करणे. बघा, कुटुंबामध्ये अनेक व्यक्ती असतात. बहिणीचं भावावर प्रेम असतं, भावाचं बहिणीवर प्रेम असतं, आपल्या वडिलांचे आपल्या आईवर प्रेम असतं, आपल्या आईचं आपल्या वडिलांवर प्रेम असतं. तसं प्रत्येक सदस्याच्या कुटुंबातील प्रत्येक सदस्यावर प्रेम असतं. मग एक दुसऱ्यावर प्रेम करणे, लव each other. एक दुसऱ्याला मदत करणे, हेल्प each other. एक दुसऱ्याला आवडणे, लाईक each other. एक दुसऱ्याचा तिरस्कार करणे, हेट each other. एक दुसऱ्याला मारणे, बीट each other. आणि एक दुसऱ्याला शिकवणे, टीच each other. तर अशा पद्धतीने आपण इंग्रजी बोलू शकतो. अशा पद्धतीने कोणताही वाक्यसमूह किंवा त्या वाक्याचं ट्रान्सलेशन आपण इंग्रजीमध्ये करू शकतो. आपल्याला फक्त शब्द माहीत असले पाहिजे की कोणत्या शब्दाचा काय अर्थ आहे. तर हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला? या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा. आपण शिका, इतरांना शिकवा. Thank you very much. धन्यवाद.